हे पहा, जेसीबी चालू आहे इथं. आहे का? चाललो आम्ही आता घरी. येदो राहिलो, आता धकलो. पाय इकडं किती बगीचा आहे. चला म्हणलं आता जावाव घरी, आता किती किती थांबाव म्हणून धकले आता मी. पा इथं आंबा आहे. कसा वाटला बहीण भावांनो हेडी तर कमेंट करून सांगा, लाईक करा, विसरू नका लाईक करायला बरं का.